नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आपले वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, तर आता भरपूर शेतकऱ्यांचा सर्वे झालेले आहे आणि त्यांना वेंडरचे ऑप्शन गायब झाले होते. पण आता चेक करा, वेंडरचे ऑप्शन बऱ्याचशा शेतकऱ्यांना वापस आलेले आहेत. तर वेंडरचे ऑप्शन आल्यानंतर आता थोड्याच वेळात किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या वेंडर ॲड व्हायला चालू होणार आहे. तर लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी आपलं मेंबरशिप ग्रुप जॉईन केले आहे त्यांचे 100% वेंडर सिलेक्शन होणार आहे. आता वेंडर सिलेक्शनमध्ये काय प्रॉब्लेम येणार आहे? एक प्रॉब्लेम मोठा येऊ शकतो, कारण की लाखोमध्ये शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलेले किंवा वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहे आणि वेंडर जे आहेत तर हजारोमध्ये जे आहे ते वेंडर कोटा येणार आहे. त्यामध्ये भरपूर शेतकरी वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड होऊन सुद्धा वेंडर सिलेक्शनपासून मुकू शकतात. यासाठी आपण वेंडर निवड करण्यासाठी 100% तुमची वेंडर निवड व्हावी यासाठी आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन जो आहे तो चालू केलेला आहे. या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला वरती नंबर दिसेल, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, फक्त मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला आणि ग्रुपला जॉईन व्हायचं असं सांगायचं आहे. ग्रुपला जॉईन होण्याचे नॉर्मल चार्जेस आहेत, चार्जेस पे केल्यानंतर तुम्हाला ग्रुपला जॉईन केलं जातं किंवा आपल्या यूट्यूबचे जॉईन बटन आहे त्यावर क्लिक करून तिथली मेंबरशिप घेऊन त्याचा स्क्रीनशॉट पाठवला व्हॉट्सअपला तरी तुम्हाला ग्रुपला जॉईन केलं जाणार आहे. आता ग्रुपचा जॉईन होण्याचा फायदा काय आहे तर 100% वेंडर सिलेक्शन होण्याची गॅरंटी आपल्याकडे आहे. वेंडर सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला ग्रुपवर जॉईन होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की खूप सारे शेतकरी या वेंडर लिस्ट आता खूप दिवसांनी आपण पाहत आहे की खूप 1 ते 1.5 महिन्यानंतर वेंडर लिस्ट जे आहे ते वेंडर येणार आहेत. आता ज्या प्रकारे यामध्ये आता ज्यांचे सर्वे झाले त्यांना वेंडरचं ऑप्शन येणं चालू आहे. याचा अर्थ आज किंवा उद्या 1-2 दिवसात, आज आपण म्हणू शकतो आज संध्याकाळी किंवा उद्या वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड होणार आहेत. कोणते कोणते ॲड होणार आहेत कंपन्या ते आपण आपल्या ग्रुपवर डिटेल माहिती देणारच आहोत. जर ग्रुपला जॉईन केलं असेल तर तरी तुम्ही मेंबरशिप ग्रुपला जॉईन केलं असेल तर जे मेसेज आपण टाकतो त्याच्या व्यवस्थित रीड करा आणि मेसेज आणि ग्रुपवर लक्ष ठेवून राहा, कारण की व्हॉइस कॉल बरोबरच आपण मेसेजही त्या ठिकाणी शेअर करणार आहोत. आणि ज्यांनी जॉईन केलं नसेल त्या ठिकाणी त्यांनी कॉन्टॅक्ट करा आणि 100% मेंबरशिप आपली मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.